तर फायनली पोट्टे आज आहे वाढदिवस, तुम्ही चाललो आज वाढदिवसावर. तर आम्ही केक गिक आणला आता. हे आहेत आमचे बड्डे बॉय, मागे मुंडी घेऊन ते लागून राहिले सरम. तर मी काढून राहिलो त्याचा व्हिडिओ, ते लागते सरम. मग आमच्या इथं वाढदिवस आज, तर आम्ही इथं वाढदिवस साजरा करायला चाललो महादेवाच्या मंदिरात. मग आलो मी इकडं मंदिरात, केक गिक आणला होता. हे आहेत आमचे पोट्टे. मग भाऊन दाखवलं तोंड, भाऊन घे केक पाहून, भाऊचं तोंड पाहिलं. मग भाऊसाठी बाकडी इकडे ठेवून हा आणला केक, मस्त पोट्टे हो. केक गिक आणला. मग आता हे काय बसे सोय लागत होती. मग काय भाऊ इकडे कोणी मंदिरात. भाऊ रात्री दहा वाजले होते. त्या काय मग भावेश भाऊन काढला केक, खोका का सरका करून आले ते. भावेश भाऊन खोका का सरका केला. मग बसवलं योगेश भाऊले, टिक्का टिक्का लावला देले. हा, मग रिलॅक्स झाले ते एकदम टिक्का लावला. हा, मग आला फोन दिले, फोनावर बोलू राहिले ते पहिले. मग हाय केक, आता ते केक कापतील मस्त, पाहून घ्या तुम्ही. हा योगेश भाऊ कापला, हॅपी बर्थडे टू you म्हणणं चालू आहे. केक गिक कापला ते आता पहिला तुकडा काढतात ते, कोणाला चारतात काय माहीत बिचारे. मस्त कापला, हसत जात. मग भावेश भाऊ आले, भावेश भाऊन घेतला तुकडा एक घेतला तेल चारायले, तेल चारायला तर घेतला, पण ते आहे की तेल चारला नाही, इकडे घेऊन आला हाती एका कोपऱ्यात एकटाच खाऊन आलता. मी दिसलो मग त्याले, मी व्हिडिओ काढून आलो. मग माझजवळ आला,
रुको जरा, सबर करो.
थांबणं म्हणे. मग का मग आकाश भाऊन लावले बोटं जोखणं. हा त्याने खूप आवडला केक, खूप बोटं जोखत ते. हर्षल भाऊ भाऊन लावला तोंडाले शर्टाले केक. तो भाऊ म्हणे कपडे खराब झाले माये. मग काय कपडे तर खराब होणारच आहेत भाऊ. मग काय मी घेतला लपकर बाल्या, आलो त्याजवळ, म्हटलं हे घे पाहून. हां तरी दाखवला म्या, पाहून घ्या तुम्ही बी. असं आहे मग ते बड्डे सेलिब्रेशन असंच असते आमच्या इकडे. भाऊ गेले बा केकाचं घेऊन, ते खालचं काही नाही काही नाही धरलं उचललं आणि तेच घेऊन गेले खालचं. ते घेऊन चालला तो आता पृष्ठ त्याच्यावर केक. आणि भाऊ इकडे गेले केक खायले मागं कोपऱ्यात. मग खरा काका गाणं चालू.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
माझ्या भावा हॅपी बर्थडे.